श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा नमस्कार असो. श्री साईबाबांना माझा नमस्कार असो. श्री संत गजानन महाराजांना माझा नमस्कार असो. बाबांना समस्त मानव जातीबद्दल आदर होता. उच्च नीच भेदभाव त्यांनी कधीच केला नाही. म्हणून सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याकडे येत असत. ते स्वतः कोण आहेत हे बाबांनी कधीच सांगितले नाही. त्यांना हिंदू म्हणावे तर ते मशिदीत राहायचे आणि मुसलमान म्हणावे तर मशिदीत जात्यावर दळायचे. तेथे शंख व घंटा वाजवायचे, अग्नीची पूजा करायचे. बाबा रामनवमीचा उत्सव थाटामाटात करायचे आणि त्याच रात्री मुसलमानांना मिरवणूक काढण्याची परवानगी द्यायची. उत्सवाच्या निमित्ताने कुस्त्या खेळल्या जायच्या आणि बाबा मल्लांना बक्षीसही द्यायचे. ते गोकुळाष्टमीला गोपाळकाला करायचे आणि ईद आली की नमाजही पढू द्यायचे. एकदा मोहरमचा सण आला असताना काही मुसलमानांनी ताबूताच्या मिरवणुकीविषयी बाबांना विचारले तेव्हा त्यांनी होकार दिला. बाबांची आज्ञा होताच मुसलमानांनी ताबूत बनविला व गावात मिरवणूक काढली. अल्लाह मालिक हे शब्द बाबांच्या मुखात नेहमी असत. त्यांना वादविवाद आवडत नसे. त्यांच्या सहज बोलण्यातून दुसऱ्याबद्दलचे कल्याणकारी विचारच प्रकट होत असत. ते सर्वांशी प्रेमाने वागत, सर्वांचे अंतःकरण जाणत. बाबा म्हणजे चालते बोलते ईश्वरच होते. त्यांनी मानवाच्या उद्धारासाठी अवतार घेतला होता. शिर्डीतील गणपती, शनी, मारुती, शंकर पार्वती व ग्रामदेवी यांच्या मंदिरांचा जीर्णोद्धार बाबांनीच केला. तेथे धार्मिक कार्यक्रम सुरू केले. लोकांकडून दक्षिणा म्हणून मिळालेली रक्कम बाबा धर्मकार्यासाठी वापरत, तसेच गरजू लोकांना मदतही करत. ती त्यांनी स्वतःसाठी कधीही खर्च केली नाही. आपल्या पोथ्या पुराणात सत्संगाचे महत्त्व वर्णन केलेले आहे. या जगात सत्संगतीचा लाभ होणे यासारखे परमभाग्य नाही. श्री साईबाबांसारख्या महासंताचे सानिध्य लाभणे म्हणजे आपला भाग्योदयच. बाबांच्या सहवासाने कित्येकांचे कल्याण झाले, कित्येक व्याधीमुक्त झाले, अनेकांचे जीवन मार्गी लागले, कित्येकांचा उद्धार झाला. पूर्वी बाबा अंगात सदरा, धोतर, डोक्याला पागोटे बांधायचे. त्यांचा पोशाख स्वच्छ असे. ते स्नान झाल्यावर धुनीजवळ बसायचे. त्यावेळी ते वैद्यकीही करीत असत. रोगी पाहून त्याच्यावर उपचार करीत. त्यांच्या उपचारांनी रोगी हमखास बरे होत. अशा प्रकारे एक निष्णात वैद्य म्हणून बाबांची कीर्ती सर्वदूर पसरली. बाबांचे उपाय विलक्षण असत. एकदा एका भक्ताचे डोळे सुजले होते व आतील बुबुळे लाल झाली होती. त्याच्या नातेवाईकांनी अनेक उपाय केले पण उपयोग झाला नाही. शेवटी त्याला बाबांजवळ आणले. बाबांनी काही बिब्बे ठेचून त्याचे गोळे केले. ते गोळे त्याच्या डोळ्यात भरून भोवती फडका गुंडाळला. दुसऱ्या दिवशी डोळ्यांची पट्टी सोडली. ते पाण्याने धुतले तेव्हा डोळ्यांची सूज जाऊन डोळे पूर्ववत झाले होते. ते नवल पाहून सर्वांनी बाबांचा जय जयकार केला. इसवी सन एकोणीसशे दहा साली धनत्रयोदशीच्या दिवशी बाबा धुनीजवळ बसून लाकडे जाळीत होते.
तेवढ्यात त्यांनी आपले दोन्ही हात धुनीत खुपसले. एका भक्ताचे त्यांच्याकडे लक्ष गेले आणि त्या क्षणी त्याने बाबांना मागे खेचले. बाबांचे हात चांगलेच भाजले होते. त्यावेळी त्यांच्या हातांची अवस्था पाहून तो भक्त गैवरून म्हणाला, देवा, तुम्ही हे काय केले? त्यावर बाबा म्हणाले, एका लोहाराची पत्नी आपल्या लहान मुलीला कडेवर घेऊन भाता हलवीत होती. तेवढ्यात तिची मुलगी सरळ आगीतच पडली. मी त्या पोरीला काढायला गेलो आणि असे घडले. माझा हात भाजला, पण त्या मुलीचा प्राण वाचला. ही घटना घडली तेव्हा माधवराव देशपांडे तेथे होते. त्यांनी ही बातमी चांदोरकरांना पत्राने कळवली. तेव्हा चांदोरकर डॉक्टरांना घेऊन शिर्डीस आले. बाबांचे हात दाखवून उपचार करून घ्यावेत असे त्यांना वाटत होते, पण बाबांनी नकार दिला. त्यावेळी त्यांचे भक्त भागोजी शिंदे बाबांच्या हातांना तूप लावून पट्ट्या बांधायचे. पुढे याच उपचारांनी बाबांचे हात बरे झाले. बाबांच्या दर्शनाला अनेक लोक येत असत. त्यात ज्ञानी, जिज्ञासू, मुमुक्षू, प्रापंचिक अशी मंडळी असत. बाबा त्या सर्वांचे सुखदुःख जाणून योग्य ते मार्गदर्शन करत. सर्वांशी प्रेमाने वागत. आपल्या आचरणातून आणि उपदेशातून योग्य ती शिकवण देत. त्यांना सर्वांबद्दल आपुलकी वाटे. कोणी त्यांच्या सेवेची इच्छा प्रकट केली तर तीही पुरवीत. भागोजी शिंदे नावाचा एक भक्त होता. त्याला महारोग झाला होता. त्याच्या हातापायाची बोटे झडली होती. त्याच्या सर्वांगाला दुर्गंधी यायची. इतर लोक त्याला त्याचा तिरस्कार करीत. त्याला आपल्या जवळ येऊ देत नसत, पण बाबा त्याच्याकडून सेवा करून घेत असत. बाबा लेंडी बागेत जायला निघाले की तो त्यांच्या डोक्यावर छत्रा धरायचा. बाबांची इतर कामेही तोच करायचा. पूर्वकर्मांमुळे त्याला महारोग झाला होता, तरी बाबांच्या सेवेचे भाग्य लाभले होते. एके दिवशी महारोग झालेली एक बाई त्यांच्याकडे आली. बाबांनी भीमाबाई नावाच्या बाईला तिला राहण्यासाठी जागा देण्यास सांगितले. तिने तिच्या रोगाविषयी बाबांना विचारले तेव्हा बाबा म्हणाले, तिला महारोग असला तर काय झाले, ती माझी बहीण आहे, तिला तुझ्या घरी ने. बाबांच्या आज्ञेनुसार भीमाबाईने तिला आपल्या घरी नेले, तिची सेवा केली. त्यानंतर महिन्याभराने तिने देह तिने तेथेच देह ठेवला. बाबांच्या भक्त मंडळींमध्ये बाळाजी पाटील नेवासकर नावाचे एक भक्त होते. तो एकदा बाबांच्या दर्शनास आला होता. बाबांचे दर्शन झाल्यावर गावी परत जाण्यासाठी त्याने बाबांची आज्ञा मागितली. बाबांनी त्याला थांबायला सांगितले. दगडूभाऊ नावाचा एक यवन होता, त्याला महारोग झाला होता. बाबांनी बाळाजीला त्याची सेवा करण्यास सांगितले. बाबांच्या आज्ञेनुसार बाळाजीने त्याची सेवा केली. तो त्याला स्नान घाली, त्याच्या जखमांवर मलमपट्टी करी, त्याला खाऊ घाली. पुढे महिन्याभराने तो यवन मरण पावला. त्यानंतरच बाबांनी बाळाजीला घरी जाण्याची परवानगी दिली. एकदा अमरावतीचे दादासाहेब खापर्डे आपल्या कुटुंबासह शिर्डीस आले होते. त्याच वेळी शिर्डीत प्लेगाची साथ पसरली होती. दादासाहेबांच्या लहान मुलास त्याची लागण झाली. तो तापाने फणफणला. त्याची अवस्था पाहून दादासाहेबांच्या पत्नीने घरी परत जाण्याचे ठरवले. तिने बाबांचे पाय धरून सर्व घटना सांगितली. प्लेगची भीतीही व्यक्त केली. तेव्हा बाबांनी आपली कफनी कमरेपर्यंत उचलून सर्वांना आपल्या जांघेतील कोंबडीच्या अंड्या एवढ्या चार गाठी दाखविल्या व म्हणाले, आम्हाला तुमची काळजी म्हणूनच हे भोगावे लागत आहे, भिवू नका. ते पाहून तिच्यासह सर्वांनाच त्यांच्या अलौकिक कृपेची प्रचिती आली. आपल्या भक्तांचे दुःख बाबांना स्वतःला भोगताना पाहून सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. त्यानंतर अल्पावधीतच दादासाहेबांच्या मुलाला बरे वाटले. पुढे बाबांची आज्ञा घेऊन ते अमरावतीस परतले. एखाद्या भक्ताच्या अंतरीची ओढ बाबांना तात्काळ समजत असे. बाबांचे भक्त नानासाहेब चांदोरकर यांची पंढरपूरला मामलतदार म्हणून नेमणूक झाली. बढती बदलीचा आदेश हाती पडला तेव्हा ते नंदुरबारला होते. नंदुरबार सोडताना त्यांनी बाबांचे दर्शन घेऊन मगच पुढे जायचे असे ठरविले. त्याप्रमाणे ते शिर्डीत जायला निघाले. ते निमगावच्या सीमेवर असतानाच बाबांनी त्यांच्या आगमनाचे वृत्त जाणले व मशिदीत बसून पंढरपूरचे भजन करू लागले. त्यांचे इतर भक्तही त्यांना भजनात साथ करू लागले. नानासाहेब आले तरीही भजन चालूच होते. त्या भजनातूनच आपण पंढरपूरला जात आहोत हे बाबांनी ओळखले आहे हे त्यांनी जाणले. त्यांनी बाबांना भक्तिभावाने नमस्कार केला. बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला. प्रसाद म्हणून उदी दिली. बाबांच्या सहवासाचा आनंद घेऊन नानासाहेब पंढरपूरला गेले. श्री साईबाबांना माझा नमस्कार असो.